दवाखाना आणि हॉस्पिटल म्हटलं की खर्च हा आलाच. डॉक्टरांचं जेवढं बिल होईल तेवढे पैसे आपल्याला द्यावेच लागतात. परंतु यावर्षी पंढरपूरच्या वारीत जे घडलेलं आहे ते पाहून तुम्ही सर्वांचं कौतुक कराल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सपना उंदरे यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. सोशल मीडियावरती वारीच्या संबंधित एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये महिला डॉक्टरांनी जे केलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद कार्य आहे. यावर्षी अनेक डॉक्टरांनी वारकऱ्यांसाठी फ्रीमध्ये उपचार करण्याचे ठरवलेले आहे. त्यामुळे जगात माणुसकी अजून शिल्लक आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अडचणीच्या वेळीस माणूस हा धावूनच येतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिला डॉक्टर कशा प्रकारे वारकऱ्यांचे मेडिकल उपचार करत आहेत. एवढंच नव्हे तर त्या वारीचा सुद्धा आनंद घेत आहेत. वारीच्या पारंपरिक पद्धतीने तुळशी डोक्यावर घेऊन तसेच फुगडी खेळून ह्या आनंद घेत आहेत. जर वारीमध्ये कोणाला काही अडचण आल्या तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता. तसेच सपना उंदरे आणि त्यांच्या टीमना देव काही कमी पडू देणार नाही अशा शुभेच्छा अनेक लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.